नमस्कार, सत श्री अकाल, प्रणाम, नमस्कार, आदाब. काय म्हणता मित्रांनो, कसे आहात सगळेजण? अपेक्षा करतो की सगळेजण व्यवस्थित असाल, मजेतच असाल. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर बघता पण व्हिडिओला कुणीही लाईक करत नाही. मी आठ दहा दिवसापासून बोलणं सोडलेलं आहे की या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. हे सांगणं जेव्हापासून सोडलेलं आहे तेव्हापासून तुम्ही कुणीही सबस्क्राईब करत नाहीत मित्रांनो. तर प्लीज सबस्क्राईब करून लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. मोर संसार मा दिल के सितार मा साज छेड़े ऐसे गोरी, पड़ गयो मैं प्यार मा, करथा मैं इजहार गोरी, तै मोरे परान गोरी, राह देखा मैं तोरे हो गए इश्क कमजोरी. मोर संसार मा दिल के सितार मा साज छेड़े ऐसे गोरी, पड गयो मैं प्यार मा. मित्रांनो, गाणं आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून मी प्रेमाविषयी तुम्हाला सांगत आहे, पण तुम्ही व्हिडिओ तर बघता पण व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट कोणीच करत नाही. पण आज वेगळा विषय घेऊन आलेला आहे मित्रांनो. आजची ही कहाणी आहे एका गरीब आणि लाचार बापाची. या व्हिडिओला शेवटपर्यंत ऐका, कारण अशी घटना आपल्या आज आसपास घडत असतात, पण आपण त्या गोष्टीकडे साधारणतः दुर्लक्षच करत असतो. मित्रांनो, ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिलेला आहे ते आईवडील आपल्याकरिता रक्ताचं पाणी, हाडाची काडी करून आपल्याकरिता जगत असतात. आपल्या ज्या काही डिमांड असतात त्या डिमांड पूर्ण करत असतात. लहानपणी आपलं देखभाल ज्याप्रमाणे आईवडील आपलं करत असतात, पण तोच मुलगा उद्या मोठा झाल्यानंतर त्याच आईवडिलांना वेगळं करून देतो. मित्रांनो, प्रथा चालत आलेली आहे. लग्नानंतर मुलगा बायकोला घेऊन आईवडिलांपासून वेगळा राहतो किंवा सुनेचं सासूसोबत किंवा सासूचं सुनेसोबत पटत नसल्या कारणामुळे असे दिवस बघावे लागतात. हे काय आजपासून नाही, फार पूर्वीपासूनच चालत आलेलं आहे. लग्न झालं म्हणजे संपत्ती वाटप करिता मुलगा वडिलांवर दबाव टाकत असतो आणि काही वडील असे असतात की मुलाच्या सांगण्या अगोदरच सगळं काही मुलाच्या नावावर करून देतात आणि उरलेले शेवटचे जे काही दिवस असतात ते मात्र नेहमी दुःखातच घालावे लागतात. मित्रांनो, अशीच एक घटना आहे, त्याविषयी मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
एका व्यक्तीला दोन मुलं होती. त्या मुलांना लहानाचं मोठं करून लग्न करून दिलं आणि मुलाचा संसार चांगला चालू झाला आणि वडील रोजमजुरी करूनच दिवस काढायचे आणि मुलांसोबतच राहायचे. पण एक काळ अशी घटना घडली मित्रांनो की याच मुलांना एकीकडे आई आणि एकीकडे वडिलांना म्हणजे दोघांमध्ये वाटणी करून घेतली. मोठ्या मुलामध्ये आई तर लहान मुलाकडे वडील राहत असत. विचार करून बघा मित्रांनो, आपण संपत्ती वाटप करून घेतो तेव्हा आपल्याला आनंद वाटतं, पण आपल्याला जन्म देणाऱ्या आईवडिलांमध्ये जर आपण वाटणी केली तर त्यांच्या मनावर काय परिणाम पडत असेल, काय विचार करत असतील, त्यांच्या भावना काय म्हणत असतील, त्यांच्या वेदना आपल्याला समजू शकत नाही मित्रांनो. तर माझी एकच विनंती आहे, माझ्या यूट्यूब चॅनलवर बरेचसे ज्येष्ठ नागरिक असे आहेत, दहा पर्सेंट तरी वरिष्ठ नागरिक म्हणजे वृद्ध नागरिक माझे व्हिडिओ बघत असतात. तरुण मंडळी अठरा ते चोवीस वयोगटातील बघणारे सात पूर्णांक एक दशांश तरुण मंडळी आहेत अठरा ते चोवीस, आणि पुढची मंडळी बरीचशी आहेत की ते व्हिडिओ बघत असतात. आणि फिमेल्सची संख्या यूट्यूबवर thirty one point one percent आहे, तर मेलची संख्या सिक्स्टी एट पॉईंट एट एवढी आहे आणि सबस्क्रायबरची संख्या ट्वेल्व पर्सेंट एवढीच आहे. Eighty eight point zero percent not subscribe आहेत, तर ट्वेल्व पर्सेंट चॅनलला सबस्क्राईबच करतात, पण नोटिफिकेशन ऑलवर सेट करतच नाही मित्रांनो. हां, तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. लहान मुलामध्ये व वडील राहत असत. काही कालांतराने मोठा मोठा भाऊ म्हणजे त्यांचा मोठा मुलगा बाहेरगावी कामाला निघून गेला. नंतर आई एकटीच पडली. ती आई लहान मुलामध्ये येऊन राहू लागली. मग काही काळानंतर वडिलांवर असं संकट आलं मित्रांनो की असं संकट कुणावरही येऊ नये. लहान मुलगा बाहेरगावी काम करत असत. अशा वेळेला आईवडील दोघंच घरामध्ये होते. दिवस पावसाळ्याचे होते मित्रांनो. गरीब हालाकीची परिस्थिती असल्यामुळे घरामध्ये फॅन कूलरची व्यवस्था नव्हती. अशा वेळेला घरामध्ये डास भरपूर झाले आणि निमित्त झालं एक एक दोन चार डास वडिलाच्या पायाला चावा घेतला आणि वडिलांच्या पायाला जखमा झाल्या मित्रांनो. मग हळूहळू पाय सुजत गेला आणि जखम अजूनच जास्त वाढत गेली. मग या जखमेवर उपचार करण्याकरिता लहान मुलगा वडिलाला तालुक्याच्या ठिकाणी हॉस्पिटलला घेऊन जातो. काही दिवस ती व्यक्ती उपचार घेत असते, पण पाय मात्र नीट होण्यास तयारच नव्हता. मग दिवसेंदिवस हेच पाय अधिक सूज आल्यामुळे पायाला चांगलीच जखम झाली आणि पायाला हवा लागत नसल्यामुळे मग पाय सडून गेला मित्रांनो. मग त्याच पायामध्ये मोठमोठ्या आळ्या, किडे पडले आणि त्याच आळ्या आणि किड्यांनी पायातल्या मांसाला, मांस जास्त मांस मांस म्हणतो ना आपण, मांस, हां, मांस खायला सुरुवात केली. मग संघर्ष एकोणतीस ऑगस्टपासून ते सात ऑक्टोबरपर्यंत या वृद्ध माणसाने हालाकीचे दिवस काढलेत. त्याला कोणी जरी भेटायला गेलं की तो औषध देऊन मारून टाका असं येणाऱ्या जाणाऱ्यास म्हणत, पण हे पाप करणार तरी कोण? मग तो अखेरचा दिवस आला सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस. या दिवशी या वृद्ध बापाची मृत्यू झाली. याचं कारण म्हणजे मित्रांनो, सुना चांगला नसल्यामुळे या लोक वृद्ध नागरिकाला स्वतःचा जीव गमवावा लागला. कारण यांच्याकडे लक्ष देणारच कोणी नव्हतं. मरण्यापूर्वीच या बापाने मुलांच्या नावावर शेती, घर, संपत्ती जे काही आहे सगळं सोपवून दिलं. मग हे सगळं काही मिळाल्याच्या नंतर म्हाताऱ्या म्हातारीकडे काहीच उरलं नाही हे बघून मुलांनी आईवडिलांकडे दुर्लक्ष द्यायला सुरुवात केली. मग शेवटी जीव गेलाच. जर माणसात माणूसच नसेल तर मग अशा वेळेला संपत्ती काय कामाची? जिवंतपणे तुम्ही तुमच्याकडे जे काही संपत्ती आहे ती कधीही जिवंतपणे वाटणी करू नका, कारण अशी वेळ आपल्यावर सुद्धा येऊ शकतं येऊ शकते मित्रांनो. तुमच्याकडे काहीतरी शिल्लक ठेवा. तुमच्याकडे काहीतरी शिल्लक आहे या आशेने सुना तुमच्यावर लक्ष देतील आणि शेवटचं जे क्षण असतं म्हातारपण हे सुखात जाईल. जे आईवडील आपल्याला लहानपणी सांभाळतात त्याच आईवडिलांना आपण मोठे झाल्यानंतर दूर करून देतो. असं होता कामा नये.
आता जबाबदारी आहे आपली की आईवडील वृद्ध झाली की त्यांचं पालनपोषण करणं ही आपली जबाबदारी आहे. जबाबदारी नाही तर कर्तव्य. आईवडिलांचे उपकार म्हणून त्यांच्यावर त्यांच्याबरोबर चांगला व्यवहार करा. त्यांना वेळेवर जेवायला द्या, खायला द्या, प्यायला द्या. म्हाताऱ्या लोकांचं जर तुम्ही आयुष्यभर देखभाल केलात त्याहून मोठं पुण्य तुम्हाला कुठलंच नसणार आहे. मित्रांनो, आशा करतो की व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती इतरांसाठी योग्य आहे असं वाटत असेल तर नक्कीच शेअर करा. मी भेटतो उद्याला. जय हिंद, वंदे मातरम.